आंदोलनामुळे मुंबई जाम होण्याला मनोज जरांगेंनी थेट महापालिकेला जबाबदार धरलंय. तर पालिका आयुक्तांना थेट इशारा देखील जरांगेंनी दिलाय. सरकारचं ऐकून महापालिकेनं आंदोलकांचं अन्न पाणी बंद केलं. सरकार बदलत असतात, आयुक्तांनी हे लक्षात ठेवावं असं जरांगेंनी म्हटलंय. महानगरपालिकेनं या परिसरातील हॉटेल्स आणि खाऊगल्ली बंद ठेवण्याच्या सूचना दिल्यात. त्यामुळे पहिल्या दिवशी मराठा आंदोलकांचे खाण्याचे प्रचंड हाल झाल्याचं दिसून आलंय. यावरून मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी बीएमसी आयुक्तांना थेट इशारा दिलाय. दरम्यान यावेळी जरांगेंनी आंदोलकांना रस्ता मोकळा करून देण्याचं आवाहन देखील केलंय.
कधी ना काही बदल होत असतो, त्या टायमाला सगळा हिशोब होणार आहे. त्यांचं नाव फक्त लिहून ठेवा, बीएमसीचा आयुक्त कोण आहे. आपल्याला कामाला येईल 10 वर्षांना 20 वर्षांना रिटायर झाल्यावर का होईना. मुख्यमंत्र्याचं ऐकून आमच्या पोराचं पाणी बंद केलं, बाथरूम बंद केले, दुकानं बंद केले. त्या बीएमसीच्या पोरांना तिथं जमलेल्या आणि आणखी कुठं जमले, सीएसटी पैसे जमलेल्या पोरांना विनंती होऊ दे हाल, बघू किती दिवस आपले हाल करते. तुम्ही आपला आझाद मैदानाला या, तिथं शांतता ठेवा. इथं जे जे कुठंतरी उड्डाण पूल आहे, त्या उड्डाण पुलावरती पोरं येतात, त्या गाड्या तुमच्या काढा आणि मैदानाला नेऊन लावा. आणि पोलिसाला सरकारला सांगणं तुम्ही त्यांना मैदान द्यायनात म्हणून त्या गाड्या लाविना. तुम्ही तिकडे वाशीला पोरं असले तर त्यांना म्हणता वाशीला लावा. तुम्ही पोराला सांगता की तुम्ही बीएमसी ला लावा, तुम्ही बीएमसी ला लावा म्हणून सांगता, किंवा तुम्ही ते काय ती कोणती अरे इकडची बीपीटी तिथं लावा म्हणता, तुम्ही शिवडी लावा म्हणता, पोरांना तिकडून गाड्या आला त्यांना म्हणता माघारी जा, म्हणून ते पोरं रोडवर उभा राहतात. ही चूक सगळी सरकारची आहे.